हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स आज आपण ना इथे तुम्हाला मी एक खूप छान अशी ड्रिंक सांगणार आहे. जर तुम्ही ती ड्रिंक तुमच्या डाएटमध्ये जर दररोज फॉलो केली ना तर तुमचं वजन कमी व्हायला, तुमच्या कॅलरीज बर्न व्हायला तुम्हाला खूप मदत होणार आहे. तर इथे तुम्हाला काय करायचंय, सकाळी रिकाम्या पोटी तुम्हाला उठल्या उठल्यास तुम्हाला एक ग्लास पूर्ण गरम जिऱ्याचं पाणी घ्यायचं आहे. जिरं काय करा, रात्री भिजत ठेवा. जर शक्य असेल तर रात्री भिजत ठेवा, नाहीतर मग जर समजा कधी विसरला तर काय करा, सकाळी एक टोप घ्या, छोटासा पातेलं घ्यायचं आहे, त्याच्यात 1 किंवा 1.5 चमचा जिरं टाका व्यवस्थित आणि ते चांगलं उकळू द्या. थोडंसं तुम्हाला अर्धा असं झाल्यासारखं वाटलं पाणी की ते बंद करायचंय आणि तुम्ही ते गाळून त्याचं पाणी तुम्हाला घ्यायचं आहे. सिप सिप करून घ्या, जसं आपण चहा वगैरे पितो तसंच. हे प्यालात ना तुम्ही दररोज तर रिकाम्या पोटी घ्यायचं आहे. याच्यामुळे ना तुमचं वजन ना फास्ट कमी व्हायला मदत होते. कधीतरी तुम्ही काय होतं की आपण बाहेरचं काहीतरी खातो तर यावेळेला काय होणार आहे, तुमच्या ना कॅलरीज, जास्त कॅलरीज जर तुम्ही दिवसभरात घेतल्या तर त्या कॅलरीज लवकरात लवकर फास्ट बर्न होणार आहेत, कमी होणार आहेत. त्यामुळे ना ही ड्रिंक तुम्ही तुमच्या डाएटमध्ये नक्की ठेवा. सकाळी उठल्या उठल्यास तुम्हाला रिकामी पोटी घ्यायचं आहे. यामुळे ना तुमची रोग प्रतिकारशक्ती सुद्धा चांगली होणार आहे. ज्या लोकांना कोलेस्ट्रॉलचा त्रास आहे त्या लोकांचा कोलेस्ट्रॉल सुद्धा कमी होणार आहे. किंवा तुम्हाला जेवणामधून काही आपल्याला कधीतरी काहीतरी खाल्लं तर आपल्याला ॲसिडिटी होते किंवा काही लोकांना गॅसचा प्रॉब्लेम असेल तर ह्या सगळ्या समस्या सुद्धा तुमच्या कमी होणार आहेत. तर तुम्ही ना ही ड्रिंक तुमच्या डाएटमध्ये नक्की ठेवा. सकाळी उठल्या उठल्यास तुम्हाला ही ड्रिंक घ्यायची आहे. आणि जर तुम्हाला समजत नसेल तर तुम्ही मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा ती कशी बनवायची, मी नक्की ह्यावरती तुम्हाला व्हिडिओ बनवेन. आता तुम्ही ड्रिंक तर घेतायच, तुम्हाला ही सकाळी उठल्या उठल्या घ्यायची आहे. संध्याकाळी ग्रीन टी सुद्धा घ्या. ग्रीन टीचे सुद्धा खूप सारे फायदे आहेत. तुमच्या मेटाबॉलिझम हे तुमचं चांगलं फास्ट होणार आहे आणि यामुळे ना तुम्ही तुमचं वजन हे लवकरात लवकर कमी करू शकता. मेटाबॉलिझम चांगलं झाल्यामुळे ना आपल्या कॅलरीज बर्न व्हायला आपल्याला मदत होते. आणि ह्यासोबतच आज मी तुम्हाला काही साध्या आणि सिंपल खाली मॅटवरती बसून एक्सरसाइज दाखवणार आहे. तर मग चला पाहूया त्या काय एक्सरसाइज आहेत. ह्या सगळ्या ज्या एक्सरसाइज आहे ना ह्या पूर्ण तुमच्या बॉडीसाठी आहेत. त्यामुळे असं नाहीये की फक्त हातच कमी होणार आहे, पायच कमी होणार आहे, पोटच कमी होणार आहे, नाही. तुम्ही ह्या सगळ्या एक्सरसाइज करून सुद्धा तुमच्या पूर्ण शरीरावरील चरबी कमी करू शकता. तर मग चला पाहूया त्या काय एक्सरसाइज आहे. इथे तुम्हाला खाली बसल्या बसल्याच वॉर्मअप करून घ्यायचा आहे. वॉर्मअपचा व्हिडिओ मी तुम्हाला अगोदर सुद्धा शेअर केलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. फक्त मी तुम्हाला इथे सांगते, जे लोक नवीनच आहात त्यांना माहिती नसेल तर फक्त तुम्हाला काय करायचंय, श्वास घ्यायचंय, श्वास घेत मान वरती, श्वास सोडत मान खाली, तुमची चीन तुमच्या इथे गळ्याला टच करायचा प्रयत्न करायचा. असं तुम्हाला 10 वेळा करायचंय. त्यानंतर इथे श्वास घेतला, श्वास घेत तुम्हाला मानेला तुमचं सर्कल करायचंय, खाली यायचंय. असं क्लॉकवाईज तुम्हाला 10 वेळा करायचंय आणि तुम्हाला डाव्या साईडून मान डाव्या साईडला, पाठीमागे उजव्या साईडला आणि इथे श्वास सोडला. क्लॉकवाईज 10, अँटी क्लॉकवाईज 10 असा एक सेट मारला की त्यानंतर शोल्डर रोटेशन करायचं आहे, क्लॉकवाईज करायचं आहे आणि त्यानंतर खालून अँटी क्लॉकवाईज. असं करून झालं की त्यानंतर तुम्हाला काय करायचंय, थोडासाच इथे तुम्हाला वॉर्मअप करून घ्यायचंय. दोन्ही हात सरळ, इथेच तुम्हाला हँड रोटेट करायचे आहे क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज. असं तुम्ही 10-10चे तुम्हाला सगळे सेट मारून घ्यायचे. आता इथे आपण एक्सरसाइज करायला सुरुवात करणार आहोत. ह्या ज्या तुम्हाला मी आज एक्सरसाइज दाखवणार आहेत ना, खूप छान एक्सरसाइज आहेत. यामुळे तुम्ही तुमच्या पोट तर तुम्ही तुमचं कमी करणारच आहात, पण तुमच्या कमरेवरचा पाठीमागे बॅक साईडला जो काही फॅट असतो ना तो सुद्धा कमी होणार आहे. तर मग चला, तर आपल्याला इथे काय करायचंय, दोन्ही पाय तुम्हाला इथे ओपन करून घ्यायचे. व्यवस्थित ओपन करा, जेवढे होत आहेत तेवढे केलात तरीही चालेल. मी तुम्हाला इथे 10-10चं काउंटिंग करून दाखवणार आहे. तुम्हाला इथे तुमचा उजवा डावा हात तुम्हाला खाली ठेवायचा आहे, डावा हात समोर, आणि इथे तुम्हाला जसं आपण सर्कल करतो, चक्की चलावासन करतो, तसं सेम तुम्हाला एका हाताने करायचंय. 1 क्लॉकवाईज करायचंय, 2 3 4 5 6 7 8 9 10. आता तुम्ही इथे क्लॉकवाईज केलं, आता तुम्हाला इथे डाव्या हाताने अँटी क्लॉकवाईज करायचंय. आता तुम्ही ह्या साईडून केला तर तुम्हाला डाव्या साईडून करायचंय. स्टार्ट. 1 2, जेवढं तुम्ही सुरुवातीला खाली जाऊ शकता ना तेवढं तुम्हाला खाली जायचंय. 3 4 5 6 7 8 9. ज्या वेळेला तुम्ही हात पूर्ण सर्कल करता ना त्यावेळेला पूर्ण ताण तुमचा इकडून इथपर्यंत येतो. त्यामुळे तुम्ही ज्या वेळेला करणार त्यावेळेला तुम्हाला समजणार आहे. त्या स्ट्रेचिंगकडे तुम्हाला लक्ष द्यायचं आहे, ती एक्सरसाइज तुम्हाला फील करायची आतून आणि करायचं. आता तुम्ही इथे तुम्हाला 10 काउंटिंग दाखवलं तर तुम्हाला इथे 20 काउंट करायचं आहे. नवीनच असाल तर 10-10 काउंटिंग केलं तरीही चालेल. ह्याचे तुम्हाला 3 सेट मारायचे आहेत. 1 सेकंड रिलॅक्स, थोडा वेळ 10 सेकंड रिलॅक्स व्हा, त्यानंतर दुसरा सेट, पुन्हा 10 किंवा 20 सेकंड रिलॅक्स, पुन्हा तिसरा सेट, असे तुम्ही 3 सेट मारून घ्यायचे. इथे नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. इथे काय करायचंय, आपल्या डाव्या हाताने आपल्याला इथे कमरेला आपल्या उजव्या साईडला पकडायचा आहे आणि उजवा हात इथे तुम्हाला श्वास घ्यायचा आहे. श्वास घेत हळूहळू हात खाली, जेवढं तुम्ही खाली जाऊ शकता ना तेवढं तुम्हाला खाली जायचंय. इथे तुम्हाला सुरुवातीला होल्ड राहायचंय, 20 सेकंड राहा, 30 सेकंड होल्ड राहा, पूर्ण ते ताण येऊ दे, प्रेशर येऊ दे, थोडंसं दुखू दे, त्यानंतर हळूच रिलॅक्स व्हायचंय. स्लोली, काही करू नका सुरुवातीला. त्यानंतर डावा हात पूर्ण हात स्ट्रेच करा, एकदम स्ट्रेच, हात असा वाकू नका, हात पूर्ण स्ट्रेच करायचा. जो काही ताण येतोय ना त्याच्याकडे तुम्हाला लक्ष ठेवायचं आहे.
थोडंसं सुरुवातीला दुखणार आहे, इथे होल्ड राहायचं. आता तुम्ही इथे होल्ड राहिलात, त्यानंतर तुम्हाला हीच एक्सरसाइज कंटिन्यू करायची. फास्ट मध्ये केलात तरीही चालेल किंवा स्लो मध्ये केलात तरीही चालेल. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and relax. आता तुम्ही ह्याचे 10 10 असं काउंटिंग केलं, 3 सेट मारलेत. आता इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. ही एक्सरसाइज ज्यावेळेला तुम्ही कराल ना, दुसऱ्या दिवशीपासूनच तुम्हाला तुमची बॉडी हलकी हलकी वाटेल. नक्की ट्राय करा. त्यानंतर इथे नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. तर आपल्याला काय करायचंय, आपले दोन्ही हात आपल्याला इथे इंटरलॉक करायचे आणि हात वरती, पूर्ण हात वरती ठेवायचे आणि तुम्हाला थोडंसं तुमच्या उजव्या साईडला वळायचं आहे. श्वास घेतला, श्वास सोडत खाली. इथे इथे होल्ड राहायचंय. 10 वेळा काउंट करायचं आहे. स्लोली स्लोली करायचंय आणि होल्ड राहायचंय. पूर्ण ताण आहे ना तुमच्या पूर्ण पाठीपासून येणार आहे. हात पूर्ण स्ट्रेच ठेवायचे आहे, मांड्या पूर्ण स्ट्रेच होणार आहे. आणि इथे उठताना सुद्धा श्वास घ्यायचा, श्वास इथे सोडून दिला. इथे पुन्हा श्वास घेतला, श्वास सोडला, साईडला. इथे सुद्धा होल्ड राहायचं आहे. 10 सेकंड असं होल्ड राहा. हळूहळू तुम्हाला सेकंड वाढवायचे आहे. जेवढा वेळ तुम्ही होल्ड राहणार ना तेवढा वेळ तुमचे जी काही कमरेवरची चरबी आहे ना ती पूर्ण स्ट्रेच होणार आहे. आणि दररोज तुम्ही त्या स्ट्रेचिंग जर तुम्ही केली ना तर जो काही फॅट असतो ना तो हळूहळू ताणला जातो, स्ट्रेच होतो आणि त्याच्यावरचा फॅट आहे ना तो कमी होत असतो, हळूहळू कमी होत असतो. तुम्हाला लगेच सुरुवातीला दिसणार नाही. जसे तुम्हाला ड्रेस लूज होतील ना तसं तुम्हाला समजणार आहे. आता इथे आपण हीच एक्सरसाइज कंटिन्यू करणार आहोत. श्वास घेतला, पुन्हा उठताना श्वास घेतला, श्वास सोडला, डाव्या साईडला. असं तुम्हाला कंटिन्यू करायचंय. 20 वेळा काउंट करायचं आहे. पूर्ण 20 वेळा करा. नवीनच असाल तर 10 वेळा करा. उद्या थोडंसं काउंटिंग वाढवा, परत तिसऱ्या दिवशी थोडं काउंटिंग वाढवा. असं तुम्हाला हळूहळू काउंटिंग वाढवायचं आहे. आळस येत असेल, कंटाळा येत असेल एक्सरसाइज करायला तर माझ्यासोबतच करा, जेणेकरून तुम्हाला मोबाईलवरती व्हिडिओ पाहता पाहताच तुम्ही एक्सरसाइज करू शकता. असं तुम्हाला करायचंय. ह्याचे सुद्धा 3 सेट मारायचे आहेत. आता इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपल्याला इथे ना सरळ बसायचं आहे, पाय दोन्ही समोर सरळ ठेवायचे आहेत आणि इथे कंबर वगैरे पाठ एकदम सरळ ठेवायचे. दोन्ही हात तुम्हाला इथे इंटरलॉक करायचे आहेत आणि तुम्हाला ना तुमचे दोन्ही हात तुमच्या पायांच्या बोटांच्या तुम्हाला साईडला म्हणजे पाठ पुढे घेऊन जायचे आणि आता इथे तुम्हाला वरती उठायचंय. श्वास घेतला, श्वास सोडत, पुन्हा श्वास घेतला, श्वास सोडत खाली. असं तुम्हाला कंटिन्यू करायचंय 20 वेळा.
कितीही तुमचं पोट असू दे पुढे आलेलं, ते नक्की कमी होणार आहे. त्याचा पूर्ण प्रेशर आहे ना फ्रेंड्स तुमच्या पोटावरती जातो. तुम्ही ज्या वेळेला खाली जाता ना त्यावेळेला तुमचा पूर्ण ताण आहे ना तो पूर्ण पोटावरती येतो. नक्की करा ही एक्सरसाइज. हात सुद्धा स्ट्रेच झाल्यामुळे हातावरचा फॅट सुद्धा कमी व्हायला मदत होते. पूर्ण बॅक साईडून जो काही फॅट आहे, आपण कुठलाही ड्रेस घालतो किंवा ब्लाऊज ज्या वेळेला आपण घालतो त्यावेळेला ना तो फॅट दिसून येतो, तर तो सुद्धा कमी होणार आहे. अँड रिलॅक्स. असं तुम्हाला पूर्ण 20 वेळा काउंट करायचं आहे. श्वासावरती लक्ष ठेवा. श्वास घेतला, खाली गेल्यावरती श्वास सोडायचा आहे, वरती येताना श्वास घ्यायचा आहे. श्वास घेणं आणि सोडणं हे एक्सरसाइज मध्ये खरंच खूप इम्पॉर्टंट आहे. आता इथे आपण ना नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. सेम आपल्याला सरळ बसायचं आहे, पायांची बोटं आपल्याकडे स्ट्रेच करायची, आपल्याकडे खेचायची आहेत. दोन्ही हात आपल्याला क्लोज करायचे, मुठी बनवायचे, पाठ एकदम समोर सरळ सरळ ठेवायचे. आणि इथे आपल्याला श्वास घेतला, थोडंसं बॉडी पाठी घेऊन जायची, श्वास घेतला, श्वास सोडत खाली. 1, पूर्ण हात सर्कल करून घेऊन यायचे पाठीमागे. 2 3 4 5 6. जो ताण आहे ना तो पूर्ण पोटावरती येणार आहे फ्रेंड्स. असं तुम्हाला 10 वेळा क्लॉकवाईज केलं, आता अँटी क्लॉकवाईज करायचंय. खालून आपल्याला हात वरती घेऊन यायचंय. 1 2 3 4 5 6. ह्याचे सुद्धा तुम्हाला 3 सेट मारायचे आहेत. 10 वेळा क्लॉकवाईज, अँटी क्लॉकवाईज 10 वेळा. असा एक सेट मारलात की त्यानंतर पुन्हा अजून 2 सेट मारायचे. नक्की करून बघा, खूप छान एक्सरसाइज आहे. आता ह्या सगळ्या एक्सरसाइज झाल्या ना की इथे आपण थोडा वेळ प्राणायाम करणार आहोत. प्राणायाममध्ये आज आपण bhramaripranayam करणार आहोत. हा प्राणायाम ना आपल्या महिलांसाठी खूप छान प्राणायाम आहे. आपलं मन एकाग्र होण्यासाठी हा प्राणायाम नक्की खूप फायदेशीर ठरतो. जर तुमच्याकडे अगदीच वेळ नाहीये तर फक्त 1 मिनिट करा, थोडा वेळ ध्यान करा. जर तुम्ही तुमच्यासाठी 1-2 मिनिटं प्राणायामसाठी काढू शकत नाही ना तर आपण लाईफमध्ये काहीच करू शकत नाही असं मला वाटतं. कारण आपल्या स्वतःसाठी आपल्याला थोडा वेळ द्यायचा आहे, शांत बसायचं आहे, डोळे बंद करायचे आहे, सगळ्या गोष्टी विसरून जायच्या आहेत आणि सगळं लक्ष आपल्या श्वासावरती ठेवायचंय. आपण जो आपल्या नाकाद्वारे श्वास घेतोय, श्वास सोडतोय, ह्याच्याकडेच तुम्हाला लक्ष ठेवायचंय. पूर्ण तुम्हाला ती गोष्ट आतून फील करायची आहे आणि प्राणायाम किंवा ध्यान करायचं आहे. अगदीच काही समजत नसेल तर काय करा, मोबाईल घ्या साईडला, मोबाईलवरती सर्च करा, ओम चॅन्टिंग टाका, त्याच्यावरती टाकून ना तुम्ही ते व्हायब्रेशनवरती तो तुम्हाला साऊंड ऐकून सुद्धा तुम्ही शांत बसून त्या आवाजावरती लक्ष ठेवू शकता, खूप छान वाटेल. जरी आपलं मन कुठेतरी दुसरीकडे आपल्याला दुर्लक्ष होत असेल तरी काय करायचंय, मनाला स्वतः तुम्हाला कंट्रोल करायचंय आणि आपलं लक्ष पूर्ण आपल्या श्वासावरती घेऊन यायचंय. असं जर तुम्ही डेली केलं ना, बघा तुमच्या लाईफमध्ये खूप सारे चेंजेस होतील, तुम्हाला फ्रेश वाटेल, आळस येणार नाही, कंटाळा वाटतो तो होणार नाही. पण जर तुम्ही रेग्युलर केलं तरच, आज केलं परत 2 दिवसांनी नाही केलं तर असं होणार नाही. त्यासाठी तुम्हाला त्याच्यासाठी रेग्युलर प्रॅक्टिस करत राहणे गरजेचं आहे. आणि तुमचे जे काही आजार असतात आपल्याला आतून ते काही समजत नाही ते सुद्धा बरे होतात, त्यामुळे नक्की करा. आणि आज आपण किती एक्सरसाइज केल्या आहेत त्या मला ना तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा, किती एक्सरसाइज केल्या आपण आज आणि आपण आज कोणता प्राणायाम केला हे सुद्धा मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. आपण पाहूया तो काय प्राणायाम आहे. आपल्याला शांत बसायचं आहे, पद्मासनमध्ये बसा किंवा नुसतं मांडी घालून बसलात तरीही चालेल. डोळे बंद ठेवायचे आहेत, पाठ कंबर वगैरे एकदम सरळ ठेवायचे आहे. डोळे बंद, पूर्ण लक्ष श्वासावरती.
तुमचं पूर्ण लक्ष तुम्हाला तुमच्या श्वासावरती ठेवायचं आहे, सरळ बसायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा अंगठा तुमच्या कानावरती ठेवायचा आहे, हलक्या हाताने प्रेस करायचा आहे आणि तुमचं एक बोट तुमच्या ॲब्रोवरती ठेवायचं आहे, एक तुमच्या डोळ्यावरती, एक तुमच्या नाकाच्या वरती किंवा खाली ठेवू शकता किंवा आणि एक तुमचं शेवटचं बोट आहे ते तुम्हाला लिप्सच्या खाली ठेवायचं आहे. आणि तुम्हाला श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत जसं मधुमक्खीचा आवाज असतो तसा तुम्हाला आवाज काढायचा आहे, करून तुम्हाला आवाज काढायचा आहे. या प्राणायाममुळे ना तुमचं मन हे एकाग्र होणार आहे. ज्या लोकांना जास्त राग येतो किंवा काही टेन्शन असतं तर तो सुद्धा कमी होणार आहे, किंवा काही लोकांना थायरॉइड असेल किंवा काहीतरी गळ्याचा प्रॉब्लेम असेल तर तो सुद्धा ठीक होतो. तुमचं कोलेस्ट्रॉलसुद्धा जास्त असेल तर ते कमी होण्याससुद्धा मदत होते. आणि ह्या प्राणायाममुळे ना तुम्हाला शांत झोपसुद्धा लागणार आहे. त्यामुळे हा प्राणायाम तुम्ही नक्की करा. ज्यांना हाय बीपीचा त्रास असेल तो सुद्धा कमी होणार आहे. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, असं तुम्हाला 5-6 वेळा करायचं आहे. आणि त्यानंतर दोन्ही हात एकमेकांवरती रफ करायचे आहेत आणि आपल्या पूर्ण फेसवरून, आपल्या पूर्ण शरीरावरून फिरवायचे आहेत आणि हळूहळू आपले डोळे ओपन करायचे आहेत. तर फ्रेंड्स,